असं म्हणतात की लकी लोकांनाच जीवनदान मिळतं. तुम्ही इंस्टावर रील स्क्रोल करत असताना तुम्हाला सुद्धा तसे व्हिडिओ आले असतील ज्यामध्ये लिहिलेलं असतं लकीएस्ट पर्सन ऑन अर्थ, ज्यामध्ये लोक ॲक्सिडेंट होताना किंचितच्या फरकाने वाचत असतात. पण एखाद्या माणसाला सतत जीवे मारण्याचा प्रयत्न झाला आणि तो सतत वाचत राहिला तर तो असेल लकीएस्ट पर्सन ऑन अर्थ. पण सोबतच तो असेल अनलकीएस्ट पर्सन ऑन अर्थ, कारण त्याला जीवे मारण्याचे प्रयत्न होत आहेत. ही गोष्ट अशाच एका माणसाची आहे ज्याला मारण्याचे 9 वेळा भयानक प्रयत्न केले गेले, पण तो प्रत्येक वेळेस वाचला. थोडक्यात त्याला 9 वेळा जीवनदान होतं असं आपण म्हणूया. कोण आहे हा माणूस? त्याला मारण्याचे 9 वेळा प्रयत्न का झाले आणि महत्वाचं म्हणजे तो वाचला कसा? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. 1933 साल सुरू होतं. जगभरात मंदी होती. त्याचा फटका अमेरिकेला सुद्धा बसला होता. अनेकांच्या नोकऱ्या गेल्या होत्या. या काळाला the great depression सुद्धा म्हटलं जातं. काम, रोजगार उपलब्ध नव्हता, त्यामुळे अनेकांना दारूचं व्यसन लागलं होतं. थंडीचे दिवस होते. माईक मेलॉय एका दारूच्या गुत्त्यावर दारू पीत बसला होता. 35 ते 40 वर्षांचा मेलॉय एक बेघर माणूस होता. त्याचं जगात कोणीही नव्हतं. असं नव्हतं की तो आधीपासूनच असा होता. एकेकाळी तो न्यूयॉर्कमध्ये स्टेशन इंजिनियर होता, पण ग्रेट डिप्रेशनच्या काळात त्याची नोकरी गेली. तुम्ही म्हणाल नोकरी नाही, पैसे नाही, मग दारू कशी? तर हा बार त्याच्याच मित्राचा होता, जो एका वर्षाआधीच त्याचा मित्र झाला होता. त्याचं नाव टॉनी. टॉनी आणि त्याचे 5 मित्र मेलॉयला भरपूर दारू पाजत होते. वर्षभरापासूनच ते त्याला दारू पाजत होते. मंदीच्या काळात आपल्याला कोणीतरी फुकट दारू पाजतंय म्हणून टॉनी आणि त्याचे 4 मित्र मेलॉयचे सुद्धा मित्र झाले होते. मंदीच्या काळात आपल्याला कोणीतरी फुकट दारू पाजतंय याने मेलॉय खूप खुश होता. पण त्याला प्रश्न पडला नव्हता की मंदीच्या काळात आपल्याला कोणीतरी फुकट दारू का पाजतंय, आणि या प्रश्नाचं उत्तरच या गोष्टीची सुरुवात आहे. तर वर्षभराआधी बारचा मालक टॉनी आपल्या मित्रांसोबत पैसे कमवण्यासाठी काहीतरी तिकडम करण्याच्या योजना आखत होता. मंदीचा काळ चालू होता. पैसे कमवण्यासाठी काहीही करण्यासाठी ही लोक तयार होती. विचारांची बरीच घौडदौड केल्यानंतर असं लक्षात आलं की कुणाच्या विम्यापासून पैसे कमवता येऊ शकतात, पण त्यासाठी त्या विमा असणाऱ्या व्यक्तीला मरणं गरजेचं आहे. पण मरणार कोण? 5 मित्रांमध्ये कोणीही तयार नव्हतं. आता मरणार कोण हे फिक्स नव्हतं, पण त्यांनी प्लॅनला सुरुवात केली. 5 मित्रांपैकी जोसेफने, जो टॉनीच्या बारमध्ये बार टेंडर होता, त्याने आपल्या भावाच्या निकोलसच्या नावावर 3 विमा पॉलिसी घेतल्या. निकोलस नावाचा माणूस अस्तित्वातच नव्हता, पण विमा पॉलिसीचे पैसे मिळवण्यासाठी निकोलसचा मृत्यू होणं आवश्यक होतं, कारण निकोलसच्या मृत्यूनंतर 40 लाख रुपये मिळणार होते.
पण निकोलस बनेल कोण हा प्रश्न होता. तेव्हा या पाचही जणांची नजर मेलॉयवर पडली. त्याचं जगात कोणीच नव्हतं. तो मेला तर कोणी विचारणार सुद्धा नव्हतं की तो कसा मेला. सो त्याला निकोलस बनवलं जाऊ शकत होतं, कारण तो डिप्रेशनचा काळ होता. लोक दारू पिऊन जीव देत होते. म्हणूनच मेलॉयला भरपूर दारू पाजली गेली, अगदी दिवस रात्र. तो रोज दारू पिऊन लवकर मरेल असं त्यांना वाटलं होतं, पण त्यांचाच खर्च वाढत होता. तो जितकं पित होता तितकी त्याची तहान वाढत होती. मग त्यांनी एक प्लॅन बनवला. ते मेलॉयला दारूमध्ये मिथेनॉल मिक्स करून पाजू लागले. मिथेनॉल खूप विषारी असतं. मिथेनॉलने भरलेला एक पेग प्यायल्यानंतर त्या सर्व मित्रांना वाटलं की आता मेलॉय काही जिवंत राहत नाही. पण मेलॉय मिथेनॉल प्यायल्यानंतर सुद्धा आणखी एक पेग मारू लागला. तो न मेल्यामुळे हताश झालेल्या मित्रांनी त्याला सडलेल्या माशाचं सँडविच, ज्यामध्ये बारीक खिळे, काचेचे तुकडे मिक्स करून त्याला खायला घातलं. पण ते खाल्ल्यानंतर सुद्धा त्याने आणखी एक सँडविच मागितलं. आता हा मित्रांच्या संयमाचा अंत होता. तरी त्याला दारूत काहीही मिसळून देऊ लागले की कुठल्या ना कुठल्या गोष्टीमुळे तो मरेलच. पण मेलॉयला साधी चक्कर सुद्धा आली नाही. थंडीचे दिवस होते. त्या 5 जणांनी ठरवलं की मेलॉयला भरपूर दारू पाजून रस्त्यावर टाकून द्यायचं आणि त्याच्या अंगावर थंड पाणी टाकायचं. त्यांनी तसं केलंही. भरपूर दारू पाजून त्याला एका मोकळ्या जागेत टाकलं. तेव्हा तापमान -26 डिग्री सेल्सिअस होतं. त्याचे कपडे फाडून त्याच्यावर अनेक लिटर थंड पाणी ओतलं गेलं. मग ते त्याला तिथेच सोडून तिथून निघून गेले. या परिस्थितीत कोणीही सहज दगावलं असतं. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा हे सगळे मित्र टॉनीच्या बारमध्ये बसून मेलॉयच्या निधनाच्या बातमीची वाट पाहत बसले होते, तेव्हा मेलॉयने येऊन दारूचा आणखी एक पेग मागितला. आता सगळे त्याला मारण्याचे इतके प्रयत्न करून थकले होते, म्हणून त्यांनी एका नव्या माणसाला मेलॉयची सुपारी दिली, ज्याचं नाव होतं ग्रीन. तो एक टॅक्सी ड्रायव्हर होता. ग्रीनने मेलॉयला टॅक्सीने धडक मारली आणि तो पळून गेला. त्यानंतर बरेच दिवस मेलॉय त्या 5 मित्रांना दिसला नाही, म्हणून त्यांनी त्याचा म्हणजेच त्याच्या मृतदेहाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मार्चरीमध्ये सुद्धा त्याचा शोध घेतला. न्यूजपेपरमध्ये कुठे ऍक्सिडेंटची बातमी आली आहे का हे सुद्धा बघितलं, पण मेलॉयचा पत्ता लागला नाही. मग एका आठवड्यानंतर मेलॉय बारमध्ये येऊन दारू पित होता. ते 5 मित्र आता त्याला मारण्याचा प्रयत्न करून अक्षरशः थकले होते, पण त्यांच्याकडे पर्याय नव्हता. त्यांनी विम्याचे 40 लाख रुपये मिळवण्यासाठी 20 लाख गुंतवले होते. मग त्यांनी आणखी एकाला सुपारी देऊन मेलॉयला मारण्याचा प्रयत्न केला. त्याने सुद्धा मेलॉयला गाडीने धडक मारली. या प्रयत्नात मेलॉय गंभीर जखमी झाला, पण मेला नाही. आता हे 5 मित्र त्याला असं तिकडम करून मारण्यात वैतागले होते. त्यांनी आता सगळ्यांनी एकत्र मिळून मारण्याचं ठरवलं. 22 फेब्रुवारी 1933 त्या रात्री मेलॉय खूप दारू प्यायला नाही, नेहमीप्रमाणे त्याला पाजली गेली. नंतर त्याला एका खोलीत नेऊन या मित्रांनी त्याच्या तोंडात गॅसचा पाईप कोंबला आणि तो तोपर्यंत ठेवला जोपर्यंत त्याचा गुदमरून जीव जात नाही.
डॉक्टरांनी सुद्धा मेलॉयच्या मृतदेहाची तपासणी केली नाही. त्याच्या मृत्यूचं कारण निमोनिया आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. त्या 5 जणांना इन्शुरन्सचे पैसे मिळाले. पैसे मिळवण्यासाठी त्यांनी इन्शुरन्स एजंटला लाच दिली. मेलॉयचा मृतदेह कोणतंही पोस्टमार्टम चेकअप न करता पुरण्यात आला. या गोष्टीमुळेच ते 5ही जण अडकले. पुढे टोनीच्या बारमध्ये एका माणसाचा खून झाला. त्या संदर्भातल्या चौकशी दरम्यान हे कळलं की हे लोक इन्शुरन्सचे बेनिफिशियरी म्हणजेच लाभार्थी आहेत. त्यामुळे पोलिसांनी मेलॉयचा मृतदेह तपासणीसाठी बाहेर काढला. तेव्हा लगेचच हे समोर आलं की त्याच्या मृत्यूचं कारण कार्बन मोनोऑक्साईड होतं, जे त्याच्या नसांमध्ये, फुफ्फुसांमध्ये भरलं होतं. या प्रकरणात 5 मित्रांपैकी चौघांना 1934 साली फाशीची शिक्षा झाली. असा हा माईक मेलॉय 9 वेळा प्रयत्न होऊन सुद्धा तो जिवंत राहिला. त्याचा खून झाल्यानंतर तो मेला, पण त्याची या 9 जीवनदानाची स्टोरी अमर झाली. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.